आपण पाहत आहात Maharashtra today news. Breaking Jintur Parbhani. Parbhani जिल्ह्यातून एक भीषण अपघाताची बातमी समोर येत असून पुलावरून पन्नास फूट खोल खाली बस कोसळली आहे. परभणीच्या जिंतूर तालुक्यातील अकोली येथे जिंतूरहून सोलापूरला जात असलेली बस नदीच्या पुलावरून खाली कोसळली आहे. या अपघातात बसमधील पंधरा ते वीस प्रवासी जखमी झाल्याची प्राथमिक माहिती मिळत आहे. घटनेची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून स्थानिक नागरिक देखील मदतीला धावून आल्याचे पाहायला मिळत आहे. तर सर्व जखमींना तात्काळ जिंतूरच्या ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आल्याची माहिती मिळत आहे. जिंतूर सोलापूर ही बस सकाळी साडेआठ वाजण्याच्या सुमारास जिंतूर शहरापासून दोन किलोमीटर अंतरावर असलेल्या अकोली पुलावरून जात असतानाच अपघात झाला. चालकाचे बसवरील नियंत्रण सुटल्याने वळणावरून बस तब्बल पन्नास फूट खोल नदीपात्रात कोसळली. बस पलटी झाल्याने बसमधील प्रवासी जखमी झाले आहेत. स्थानिक नागरिक, पोलीस यंत्रणेने तात्काळ या सर्व प्रवाशांना बाहेर काढून खाजगी वाहनातून उपचारासाठी ग्रामीण रुग्णालयात हलवले आहे. त्यांच्यावर तात्काळ उपचार सुरू करण्यात आले असून यात काही प्रवासी गंभीर जखमी झाले आहेत. परभणीच्या जिंतूर तालुक्यातील अकोली नदीवरील पूल अपघाताचं केंद्र बनला आहे, कारण मागील काही वर्षात या ठिकाणी सतत अपघाताच्या घटना समोर येत आहेत. दरम्यान आज पुन्हा असाच अपघात समोर आला. नदीवरून जात असताना चालकाचे नियंत्रण सुटले आणि बस थेट नदीत पन्नास फूट खाली कोसळली. यात अनेक प्रवासी जखमी झाले असून त्यांना उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. अपघाताची माहिती मिळताच स्थानिक नागरिक मदतीला धावून आले. बसमध्ये अडकलेल्या जखमी प्रवाशांना तात्काळ बाहेर काढून त्यांना खाजगी गाड्यांमधून रुग्णालयात दाखल करण्यात आले. अनेक प्रवासी अपघाताच्या घटनेने घाबरून गेले होते, त्यामुळे त्यांना धीर देण्याचं काम देखील स्थानिकांनी केले. तसेच अपघाताची माहिती मिळताच पोलीस देखील घटनास्थळी दाखल झाले होते. पोलिसांनी देखील जखमींना मदत करत रुग्णालयात दाखल केले. पोलिसांच्याकडून मिळालेल्या माहितीनुसार बसमधील पंधरा ते वीस प्रवासी जखमी झाले आहेत. गंभीर प्रवाशांना परभणीच्या जिल्हा सामान्य रुग्णालयात दाखल करण्यात आले. अपघाताची माहिती मिळताच खासदार संजय उर्फ बंडू जाधव यांनी आरोग्य मदत केंद्राचे सुंदरभाऊ रेंगे पाटील यांना तात्काळ जखमी रुग्णांच्या मदतीसाठी रुग्णालयात पाठवले असता त्यांनी रुग्णांना दाखल करण्यास मदत केली. नंतर जिंतूरच्या आमदार मेघनाताई बोर्डीकर यांनी रुग्णालयास धावती भेट देऊन रुग्णांची विचारपूस केली. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट विशाल गायकवाड, जिंतूर, परभणी.
बोलो बोल. ताई, जे आज अ, अपघात झाला त्याचं कारण का असू शकतं? काय एस टी महामंडळचा अ, त्याच्यामध्ये काही आहे का? एस टी खराब आहे काय, असं आहे का?
नाही, आता ते कारण तपासानंतर कळणार आहे. आता तर फक्त आमची प्रायोरिटी आहे की सगळे जे काही इंजर्ड आहेत त्यांना चांगली ट्रीटमेंट देणे. तपास होईल, त्याच्यात कारण समजेल.
त्याच्यामध्ये गंभीर कोणी आहे का अजून?
हेड इंजुरी आहेत काही एक दोन जणांना, काही गंभीर नाही, फ्रॅक्चर आहेत वगैरे, ते बघू.
किती जण जखमी झाले सर अपघातामध्ये?
आज जिंतूर येथे अकोली गावाजवळ <clears throat> बस उलटी होऊन अ, एक चाळीस जखमी आपल्या ग्रामीण रुग्णालय जिंतूर येथे ॲडमिट झाले होते.
अच्छा.
त्यामध्ये वीस पेशंट आपल्या सिव्हिल हॉस्पिटल परभणी येथे आले.
गंभीर किती आहे सर त्याच्यातले?
गंभीर दोन पेशंट आहेत, अ, ते प्रायव्हेट हॉस्पिटलला गेलेले आहेत आणि एक पेशंटला असं फ्रॅ फ्रॅक्चर झालेला आहे.
अच्छा. अच्छा. अच्छा.
बाकी सर्व पेशंट व्यवस्थित आहेत.
त्याच्यामध्ये सर काही डेथ वगैरे काही झाली का त्याच्यात?
सगळ्यांचं ट्रीटमेंट झालेलं आहे. नाही नाही, डेथ वगैरे काही झालं नाही.
अच्छा.
पण चांगले आहे.
नॉर्मल स्थितीमध्ये आहे.
येस.
ओके.
ओके.